पिक-अप मॅटेडॉर गाडीने पाच वर्षाच्या मुलीला धडक, मुलगी जागीच ठार. खेडी गोंडपिपरी प्रमुख राज्यमार्ग क्रमांक नऊ या मार्गावर नेहमीच अपघात होत असून पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता याच मार्गावर असलेल्या भवराळा या गावी दोन्ही बाजूला रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरे आहेत. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला दुकान असल्याने मोरेश्वर सरपाते यांची मुलगी रुद्रप्रिया सरपाते वय पाच ही रोड क्रॉस करून दुकानात जात असताना गोंडपिपरी रस्त्याने भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअप मेटाडोर गाडी क्रमांक एम एच चौतीस बी जी छत्तीस त्रेचाळीस या क्रमांकाची शिळा वाहतूक करणाऱ्या गाडीने जोरदार धडक दिल्याने मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. मॅटाडोर गाडी मौजा जुना सुर्ला येथील शंकर शेंडे यांच्या मालकीची असून चालक मुकरू ऋषी मेश्राम हे चालवत असल्याचे समजले. घटनेची माहिती मूल पोलिसांना प्राप्त होताच मूल पोलीस निरीक्षक विजय राठोड यांनी आपली टीम घेऊन तात्काळ घटनास्थळ गाठले व ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले. मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले असून सोमेश्वर सरपाते यांची एकच मुलगी असल्याने घटनास्थळी पूर्ण गाव जमा झाला. मुलीचे प्रेत उचलू नये अशी मागणी मृतक मुलीच्या आईवडिलांनी व गावकऱ्यांनी केली.